नमस्कार, मी सविता पाटील. तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता 5 वाजलेले आहेत आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे मस्त संध्याकाळचं. बघू शकता तुम्ही, नॉर्मल असं धुकळसारखं आलेलं आहे आता 2 दिवसापासून. आणि आता मी सहज बसलेली होती फार्म हाऊसजवळ आणि म्हटलं चला आपल्या फार्म हाऊसवर काय आहे तुम्हाला मी आता समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर हे आहे आपलं फार्म हाऊस, बघू शकता तुम्ही काय आहे. तर आपल्या फार्म हाऊसवर छान असे मस्त कवळी लुसलुशीत गिलके आलेले आहेत, बघू शकता खूपच छान असे गिलके आलेले आहेत. मी तुम्हाला आता जवळून दाखवते. भरपूर लावले होते मी शेतामध्ये पण पाऊस जास्त असल्यामुळे गवत भरपूर झालं होतं आणि त्याच्यामध्ये जो वेल आहे तो पण खराब झाला होता. आणि इथं बघा मी फार्म हाऊसजवळ लावलेलं होतं तर किती छान असे गिलके आलेले आहेत. छान अशी कवळी लसलशीत आहेत. आणि बारीक बारीक तर भरपूर आलेले आहेत बघा, इथं इकडे बारीक भरपूर लागलेले आहेत. प्रत्येक पानांजवळ गिलके आहेत, बघू शकता तुम्ही.